आणि ती रेल्वे जर अद्यापपर्यंत बीडमध्ये आलेली नाहीये.
बीड जिल्ह्यातला 5 लाख ऊसतोड कामगार मजूर हा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जातो.
आता बेरोजगारांचा जिल्हा असणारी ओळख बीड जिल्ह्याची निर्माण होत आहे.
त्या दवाखान्यामध्ये गोळ्या नाहीत, औषध नाहीत.
बीड लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता महायुतीकडून pankajamunde, महाविकास आघाडीकडून bajrangsonawne आहेत, तर वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे हे मैदानात उतरलेत. एकीकडे अपक्ष म्हणून ज्योती मेटे सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी इच्छुक आहेत, मात्र त्यांच्या या उमेदवारीवर नेमकं काय होतं हे अद्यापर्यंत समजू शकले नाही. आपल्यासोबत बीडमधले काही लोक आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, गेल्या 5 वर्षामध्ये नेमका बीड जिल्ह्यामध्ये काही विकास झाला का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, गेल्या 5 वर्षामध्ये खासदारांनी बीड जिल्ह्याचा काय विकास केलेला आहे आणि आता तुमच्या होणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा असणार आहे?
खरं तर पाहिलं ना, जरी बीड जिल्ह्याच्या निवडणुकीवर ही चर्चा असली किंवा खासदार कोण होणार ह्याच्यावर जरी चर्चा असली तरी देशातील प्रत्येक जिल्ह्याला निधी हा लोकसभेतून येत असतो. आणि गेल्या 2014 पासून जी व्यवस्था भाजपने जी देशामध्ये पसरवलेली आहे ती खूप भयानक आहे आणि त्याच्यातून बीड जिल्हासुद्धा वाचलेला नाही आहे. त्याचं कारण मुद्दा, देशामध्ये जर समजा 150-200 वर्षापूर्वी जर समजा रेल्वे आलेली असेल आणि ती रेल्वे जर अद्यापपर्यंत बीडमध्ये आलेली नाही आहे, तिला पुरेसा वार्षिक निधी जर हे सरकार देत नसेल तर बीडचा विकास होणार कसा? जर प्रीतमताई मुंडे यांना जर बीडचा विकास करायचा असता तर लोकसभेमध्ये त्यांनी संघर्ष करून खूप मोठा असा निधी बीड जिल्ह्याच्या रेल्वेसाठी आणला असता आणि आता विकासाची गंगा सध्या बीड जिल्ह्यामध्ये सुरू झालेली असती आणि त्या मुद्द्यावर त्यांना आज मतदान मागण्याची म्हणजे सुकर झालं असतं, परंतु हे होताना दिसत नाहीये. फक्त निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची आज पूर्ण बीड जिल्हाभर ओळख आहे.
नक्कीच प्रीतम मुंडे यांनी निधी आणला नाही, बीडमध्ये विकास केला नाही असं यांचं म्हणणं आहे. तुमच्या आता होणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहे?
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठी बेरोजगारी आहे, सगळ्यात मोठी बेरोजगारी आहे. आमच्या बीड जिल्ह्यातला 5 ते 5 लाख ऊसतोड कामगार मजूर हा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जातो आणि दुसऱ्या राज्य कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल तिथंच गेलो, गेल्या 40 वर्षापासून जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं इथं आमच्या बीड जिल्ह्यात ऊस असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, ह्या सोयाबीन आणि कापूस ह्या प्रक्रिया उद्योग प्रत्येक तालुक्यात उभारले पाहिजेत. म्हणजे आमच्या इतक्या शेतकऱ्यांना, बेरोजगारांना काम मिळालं पाहिजे. इथली पाण्याची पण व्यवस्था आहे. बीड शहरामध्ये 15 दिवसाला पाणी येतंय. प्रत्येक तालुक्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये तीच परिस्थिती आहे. आमच्या महिलांना 5-5 6-6 किलोमीटर पाणी आणायला जातो. सगळ्यात जास्त दिवसभराचा वेळ हा पाणी आणण्यात जातो. आज 50 वर्ष, स्वातंत्र्य होऊन 50-70 वर्ष झाले तरी आमच्या मूलभूत गरजाच नाही आहेत. बीड शहरामध्ये दवाखाना आहे, त्या दवाखान्यामध्ये गोळ्या नाहीत, औषध नाहीत, रुग्णांना बाहेर जावं लागतं. येणाऱ्या खासदाराकडून हीच अपेक्षा आहे, इथली जिल्ह्यातली बेरोजगारी हटली पाहिजे आणि प्रत्येक तालुक्यात चांगली MIDC उभारली पाहिजे.
यांचं सुद्धा म्हणणं आहे, निष्क्रिय खासदार ठरलेला आहेत यापूर्वीच्या खासदार. बीड जिल्ह्यातली एकूणच काय परिस्थिती आहे? बीड शहर असेल किंवा जिल्ह्यातली जी इतर शहरं आहेत त्या ठिकाणची कशी परिस्थिती आहे, प्रशासकीय यंत्रणा कशा पद्धतीनं काम करते आणि यापूर्वीच्या खासदारांबद्दल तुमचं काय मत आहे?
उद्याच्या आपण जी भारतातली जनता समोर ज्या निवडणुकीला जात आहे, म्हणजे 2024ची लोकसभेची निवडणूक, आणि त्या निवडणुकीत आताची जी राजकीय परिस्थिती आहे आणि या राजकीय परिस्थितीमध्ये बीड जिल्हा लोकसभेच्या रिंगणामध्ये जे काही उमेदवार युती आणि आघाडीकडून किंवा अपक्ष जे उमेदवार उभारलेले आहेत, त्या उमेदवारांकडून जो कोणी खासदार लोकसभेमध्ये जाणार त्या खासदाराकडून बीड जिल्हावासियांच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत. आपण पाठीमागं बघताय, तरुण मंडळी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतायत, आर्मीची प्रॅक्टिस करतायत. माझ्या हाताला काम मिळाला पाहिजे आणि त्या कामाप्रमाणे दाम मिळाला पाहिजे, ही अपेक्षा या जिल्ह्यातल्या तरुणांची आहे. ही एकीकडे परिस्थिती असताना म्हणजे बीड जिल्हा हा बेरोजगारांचा जिल्हा होत आहे, म्हणजे ऊसतोड कामगारांचा जिल्हा असणारी ही ओळख आता बेरोजगारांचा जिल्हा असणारी ओळख बीड जिल्ह्याची निर्माण होत आहे. एखाद्या शहराचा, एखाद्या जिल्ह्याचा विकास त्या जिल्ह्यातले, त्या शहरातल्या प्रशासकीय इमारती उभारून होत नाही, त्या जिल्ह्यातले रस्ते उभारून होत नाही, त्या जिल्ह्यातल्या किती लोकांच्या हाताला काम आणि त्या कामाप्रमाणे दाम दिला जातो याच्यावर ते गणित अवलंबून आहे. मूळ मुद्दा या बीड जिल्ह्यातल्या म्हणजे दुष्काळग्रस्त भागातला हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये MIDC उभारली जात नाही, मोठमोठे उद्योग या ठिकाणी आणले जात नाहीत, शेतीवर आधारित उद्योग उभारणी या जिल्ह्यामध्ये होत नाही. सातत्यानं पश्चिम महाराष्ट्र आणि इतर शेजारच्या राज्यांना ऊसतोड कामगार पुरवणारा जिल्हा म्हणून कधीपर्यंत बीड जिल्ह्यावासियांना त्या ठिकाणी स्वतःची पाठ थोपटून घ्यायची की काय, असा प्रश्न आहे. म्हणजे बीड जिल्ह्यात जास्तीत जास्त उद्योग उभारणी गरजेची आहे, तरुणांच्या हाताला, बेरोजगारांच्या हाताला काम मिळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी, शेतकऱ्याच्या हिताच्या ज्या शिफारसी आहेत त्या शिफारसी मांडणी करणारा खासदार आणि त्या शिफारसी फक्त मांडणी नाही तर त्या बीड जिल्ह्याच्या आणि एवढ महाराष्ट्राच्या आणि देशाच्या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये त्यांचं मोल टाकण्याचं काम करणारा खासदार यातून निवडून गेला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
नक्कीच हे होते आपल्यासोबत काही बीडचे नागरिक ज्यांची अपेक्षा आहे की बीड जिल्हा हा गेल्या अनेक वर्षांपासून दुष्काळग्रस्त आहे. एकीकडे बीड जिल्ह्याची ऊसतोड कामगार म्हणून सुद्धा ओळख आहे. ही ऊसतोड कामगाराची ओळख मिटवण्यासाठी, बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी येणाऱ्या खासदारानं काम करावं आणि तशा पद्धतीचा आम्हाला खासदार हवा आहे, अशा पद्धतीच्या अपेक्षा या बीड जिल्ह्यातील आणि बीड मधील सर्वच मतदारांच्या असल्याचा सध्या जाणवत आहे.